हॅलो कलेक्टर साहेब बोलतो सर हो हो पूजा सर काय झालं माहितीये का धाराशिव झालं आणि त्या तिथे ना लोकांचं इतकं दुष्काळ आणि परेशान त्याच्यामध्ये काय विषय असं झाला की ते तुमचा काही डान्स वगैरे तुमचाच व्हिडिओ करतो नाही हॅलो हॅलो काय म्हणले काय डान्स वगैरे नाही ना फक्त नाही पण आता आपली नाही पण आता कार्यक्रम सोडून सांगा तुमचं कर्तव्य काय पहिले हे काम करत तुम्ही का बरोबर ना तुम्हाला चेस्ट ओ, चेस्ट ओ, का तुम्हाला बरोबर पर... ना ना तीन चार दिवस आपण कंटिन्युअसली इथे पूर परिस्थितीमध्ये लोकांना रेस्क्यू वगैरे करून ते सगळं करून मग पुन्हा रात्री मला तिथे जावं लागलं की, की मंदिर संस्थांचे अध्यक्ष पण मीच आहे कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो की नाही कोणतं मंदिर मदत करताय ना कोणतं मंदिरचे लोक को मदत करतायत कोणते लोक मदत करताय एक लक्ष ठेवा तुमचा तुमचं कर्तव्य आहे कंपौंडर एक लक्षात ठेवा बरोबर तुम्हाला मला इतक्या शिव्या द्यायची इच्छा होऊ लागल्या पण मी तुम्हाला शिव्या देत नाही कारण की तुम्ही ते सगळ्या लोकांना तेवढी हेल्प करा आपण सगळे हेल्प करतो मी अगर इथे एकही व्यक्ती राहणं धारा शिवचा तर माझ्या इतकं कोणी वाईट नाही कलेक्टर साहेब सांगतो तुम्हाला माझं नाव रमेश वाडी लक्षात ठेव हो। हो oh, हो oh. आपण सगळे मदत करतो तेच नाही आता तुम्ही सोडाय डान्स नाच नाही येते गौतमी पाटीलचे भाऊ नाही तुम्ही यासाठी तुम्ही तुमचं काम करा पाहिजे हो सामान्य जनता इतकी चिडलेली ना तुम्हाला खेटर मारते बरं का बाद मध्ये बोलायचं राजा वाटलं पाहिजे कलेक्टर आहे का कंपाउंडर आहे तुम्ही हो बिंद नाचता कुठं आपलं ते काय तिथं काय आता बोललो इतकं वाईट वाईट बोललो असतो मी तुम्हाला पण आता काय बिलकुल यासं यास करू नका कलेक्टर कलेक्टर हिशोबांनी आणि सर्वसामान्य लोकांची प्रतिमा काय चालली इथं महाराष्ट्राच्या बद्दलचा विचार करा बरं हो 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 नेते तर नालक त्याच्यामध्ये तुम्ही पण नालाय होणार आहे का बिलकुल एक इट्स व्हेरी रॉंग